ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भव्य शोभायात्रा, सिद्धार्थ बौद्ध विहारात मूर्तीचे अनावरण. सिद्धार्थ तरुण मंडळ मिरज या ठिकाणी सिद्धार्थ बौद्ध विहारमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचं अनावरण करण्यात आलं. भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधून आणि भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाल्याने सिद्धार्थ तरुण मंडळ यांच्याकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून संविधान चौकातून भव्य अशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची भव्य दिव्य शोभायात्रा काढत अनावरण करण्यात आलं.
कालकथित महादेव चोखा कांबळे यांच्या स्मरणार्थ ही मूर्ती आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार महादेव कांबळे यांच्याकडून प्रदान करण्यात आली. मिरजेतून सायंकाळच्या वेळेस भव्य अशी शोभायात्रा निघाली. वाजत गाजत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आलं. यावेळी सिद्धार्थ तरुण मंडळमधील अध्यक्ष शिवाजी कांबळे, उपाध्यक्ष प्रशांत कांबळे, सचिव वैभव सरवदे, योगेश कांबळे, राकेश कांबळे, पोपट कांबळे, अविनाश सरवदे, राजू सरवदे, मयूर कांबळे, अमोल कांबळे, आजेश कांबळे यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी व भीम अनुयायी या शोभायात्रेत सामील झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.